नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे शिक्षक अभियोग्यता व बुध्दीमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस पुन्हा एकदा टेट परीक्षा होणार आहे. याबद्दल परिपत्रक प्रसिद्धी निवेदन काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता दुसऱ्यांदा टेट परीक्षा म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुध्दीमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस कधी व कशा पद्धतीने होणार आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर प्रसिद्धी निवेदन आहे आजच्या घडीला पडलेला. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे शिक्षक अभियोग्यता व बुध्दीमत्ता चाचणी अर्थातच टेट परीक्षा दोन हजार पंचवीस. बघा, प्रसिद्धी निवेदन काय आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता व बुध्दीमत्ता चाचणी, ज्याला आपण टेट म्हणतो, टेट दोन हजार पंचवीस या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन माहे मे व जून दोन हजार पंचवीस मध्ये करण्याचे या ठिकाणी नियोजित आहे. तरी पात्र उमेदवारांनी या सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. बघा, येणाऱ्या या टेट म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुध्दीमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस ची परीक्षा माहे मे व जून या दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये नियोजित करण्याचं या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे. तरी जे पात्र उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी या परीक्षेबाबत आवश्यक जी पूर्वतयारी आहे, अर्थातच जो अभ्यास आहे तो अभ्यास या ठिकाणी सुरू करावा व सुरू ठेवावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना ही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या W W W dot M S C Pune dot in या संकेतस्थळावरती यथावकाश या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येईल. तेव्हा इच्छुक उमेदवारांनी वेळोवेळी सदर संकेतस्थळावरती भेट द्यावी. बघा, सर्वांचं या ठिकाणी जे कोणी विद्यार्थी टेट परीक्षा दिलेले होते, काही जण दिले होते तर काही जण दिले नव्हते, बऱ्याच जण तुमच्यापैकी दिले होते परंतु त्यांना संधी मिळालेली नाही. पण यामध्ये तुम्हाला खूप मोठी संधी आहे. शिक्षक अभियोग्यता व बुध्दीमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस ची ही परीक्षा होणार आहे. त्यामुळे भावी शिक्षक होणाऱ्यांसाठी, ज्यांनी शिक्षक हे स्वप्न बाळगलेलं आहे, खरं तर त्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी हे स्वप्न या ठिकाणी सत्यात उतरवणार आहे. एकूणच तुमचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण होणार आहे. शिक्षक अभियोग्यता व बुध्दीमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस प्रसिद्धी निवेदन कशा पद्धतीने आहे. ठिकाण पुणे, दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस म्हणजे आजच्या घडीला हा प्रसिद्धी निवेदन या ठिकाणी आहे.
बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, अनुराधा ओक आयुक्त, अशा पद्धतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे शून्य एक शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचं या ठिकाणी ही जी प्रसिद्धी निवेदन आहे ते संपूर्णपणे या ठिकाणी पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.